हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावं. तर काय झालेलं आहे, पुण्यामध्ये सगळीकडे पाऊसच पाऊस झालेला आहे. जिकडे बघावं तिकडे पाणीच पाणी झालेलं आहे. ह्या पावसाचं पाणी बघून कुणी असे खूप काय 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 बोलत आहेत. कुणी म्हणत आहे तुम्ही पाण्यात राहतात की पुण्यात राहतात, कुणी म्हणत आहे पुण्याची मुंबई झाली, आत्ता वाटतंय कुठेतरी पुण्यामध्ये पाऊस पडलाय, अशी पुण्यातल्या पाण्याची चेष्टा चालू आहे. तर चला, असं खूप छान मस्त पाऊस झालेला आहे, जिकडे तिकडे पाणीच पाणी झालेलं आहे आणि त्यामुळे मुलांच्या शाळेला सुद्धा सुट्टी भेटलेली आहे. आणि बाहेर पाऊस आणि सुट्टी असल्यामुळे सर्वजण काय झालेले आहेत, आज उशिरा उठलेले आहेत, कारण नऊ वाजेपर्यंत कसलाच पाऊस उघडलेला नाही आहे. टिपटिप टिपटिप चालूच होते. तर मी मात्र माझं स्नानविधी आवरून घेतलं आणि आपली गुरुवारची जी पूजा आहे ती केलेली आहे. आज दरवाजाला उंबरा लेपन वगैरे मी केलेलं नाही आहे, कारण दरवाजामध्ये सारखं पाणी येत होतं आणि दारी रांगोळी वगैरे सुद्धा काढलेली नाही आहे.
आले शाट येऊन पोट भरलं वाटतं.
फुलं मात्र पूजेसाठी कालच आणून ठेवलेले होते, त्यासाठी छान अशी पूजा माझी झालेली आहे आणि आता आवरलेली सुद्धा आहे.
हा व्हिडिओ मी एडिटच करीत नाही आता, असंच टाकीत असते. देवपूजा करताना बघा आमच्या इथं किती छान वातावरण असतंय ते. एक.
आणि चतुर्थीच्या दिवशीची साबुदाणा खिचडीची रेसिपी तुम्हाला शेअर करायची राहिलेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकच रेसिपी मी शेअर केलेली आहे, ती म्हणजे आपल्या मोड आलेल्या मुगाची भाजी. तर इथे काय केलेलं आहे, मीठ आणि मिरच्या ज्या आहेत ना त्या मी काय केलेल्या आहेत, ह्याच कढईमध्ये ठेचून घेतलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये मी ह्यांना सकाळी साबुदाणा जो आहे तो परतून दिलेला आहे आणि आत्ताही त्याच कढईमध्ये मी परतून घेत आहे. बटाटा जो आहे तो आत्ता आणलेला आहे, त्यामुळे शिजवलेला वगैरे नाही आहे, तर त्यासाठी तो काय केलेला आहे मी चिरून घेतलेला आहे आणि तुपामध्ये परतायला टाकलेला आहे. अगोदर थोडंसं ह्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे आणि नंतर ज्या पण आपण मीठ आणि मिरच्या कुटलेल्या आहेत त्या मिक्स करून मग परतून घ्यायचं आहे. म्हणजे जो मिरच्याचा कच्चट वास आहे तो सुद्धा निघून जातो आणि बटाटा सुद्धा परतून जातो. थोड्या वेळ ह्याला मस्त हलवून घ्यायचं एकजीव होईपर्यंत. जे पण मीठ वगैरे आहे ते सर्व बटाट्याला ह्याला लागलं पाहिजे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, वाफेवरती एक पाच मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर इथं व्यवस्थित असं हलवून झालं की मी सुद्धा काय केलेलं आहे, जो हा बटाटा आहे तो एकदम मऊ होण्यासाठी झाकून ठेवलेला आहे.
आणि पाच मिनिटानंतर बघा बटाटा जो आहे तो मस्त असा मऊ झालेला आहे, करकरीत जो आहे तो तेलामध्ये मस्त असा भाजलेला आहे. तर याला शिजवायची वगैरे काहीही गरज नाही आहे. आणि हे दोन्ही परतल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आता साबुदाणा जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. साबुदाणा जो आहे तो डीमार्टच्या साबुदाण्यापेक्षा दुकानावरचा साबुदाणा जो आहे ना तो पटकन भिजतो आणि पटकन होतो सुद्धा, त्याला जास्त वेळ लागत नाही. डीमार्टचा साबुदाणा पटकन भिजतही नाही. जसं की दुकानावरचा साबुदाणा आणल्याच्या नंतर एक अर्ध्या तासानं पटकन भिजतो किंवा एक तासाभरात तो भिजून निघतो. पण ह्याचा जो साबुदाणा आहे ना डीमार्टचा, तो एक रात्री भिजू घातला तरच व्यवस्थित भिजतो. तर मी दुकानावरचाच आणलेला आहे ह्यावेळेस. डीमार्टचा जो आणलेला होता तो आषाढी एकादशीला आपण संपवलेला आहे आणि तो जो होता तो ह्यावेळेस मी बारीक साबुदाणा जो आहे तो आणलेला होता. तर याच्यामध्ये अगोदरच आपण काय केलेलं आहे, चवीपुरतं तिखट आणि मीठ जे आहे ते घालून घेतलेलं आहे. मीठ जे आहे ते सेंदेव नमक वापरलेलं आहे आणि बटाटा जो आहे तो सुद्धा आपण तेलामध्ये तळून घेतलेला आहे. ह्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. साबुदाण्याला कसं आहे, आपण जर सारखं हलवत नाही राहिलो तर तो काय होतो, कढईला चिकटतो आणि मग नंतर एकदम त्याची अशी हे थालीपीठ झाल्यासारखं होतं आणि मग तो मोकळा होत नाही आहे. पण तरीही आपण कितीही हलवलं तरी ह्याला पाच मिनटं का होईना वाफेवरती आपल्याला ठेवावंच लागतं. ह्याला पाहिजे तेवढा शेंगदाण्याचा कूट तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. शेंगदाण्याचा कूट मिक्सरला बारीक केलेला नसावा. मला थोडंसं याला तिखट आणि मीठ थोडंसं कमी वाटलं म्हणून मी दोन चार मिरच्या ज्या आहेत त्या पुन्हा ठेचून घेतलेल्या आहेत, कारण मिक्सर जे आहे ते बिघडलेलं आहे आणि ह्याला जो शेंगदाण्याचा कूट आपल्याला घालायचा आहे तो आपल्याला थोडासा जाड ठेवायचा आहे आणि मिरच्यासुद्धा आहेत त्या थोड्याशा जाड ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्याची चव छान लागते आणि दिसायलासुद्धा मस्त दिसतो. तर याच्यामध्ये जे आपण सर्व तिखट, मीठ, शेंगदाणे वगैरे जे सर्व साहित्य घातलेलं आहे ते पूर्ण एकजीव करेपर्यंत ह्याला आपल्याला काय एकजीव होईपर्यंत ह्याला काय करायचं आहे, आपल्याला हलवून घ्यायचं आहे. बघा साबुदाणा मस्त परतत आलेला आहे. थोडासा शेंगदाण्याचा कूट कमी वाटला म्हणून पुन्हा वरतून घातलेला आहे. साहित्य जे आहे साबुदाण्याला जसं कमी जरी पडलं ना, आपल्याला वाटलं की ह्याला कमी पडतंय तर आपण ह्याला वरतून घालू शकतो, कारण साबुदाणा जो आहे तो मला थोडा करायचा होता अगोदर, नंतर जो आहे तो मी पूर्ण टाकलेला आहे. त्यासाठी मला तिखट, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट जो आहे तो वाढवलेला आहे मी. आणि बघा हलवल्याच्या नंतर एकजीव झाल्याच्या नंतर थोडा वेळ मी झाकून ठेवलेला आहे. साबुदाणा मस्त असा परतलेला आहे आणि इथं आपली साबुदाणा खिचडी जी आहे ती मोकळी आणि सुटसुटीत नरम अशी मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. किती छान रंग ह्याला आलेला आहे, तुम्ही बघू शकता ह्याला.
साबुदाण्याची जी खिचडी आहे ती मी नेहमीच्या उपवासाला करत नाही आहे. कुठलाही उपवास असू दे, चिप्स वगैरे किंवा शेंगदाणे वगैरे किंवा दूध वगैरे असेल तर यावरतीच मी उपवास पकडते. पण ह्यांनी आणि प्रतीक्षानं गेल्या वेळेची मोठी चतुर्थी झालेली आहे आणि त्या चतुर्थीपासून ह्यांनी काय केलेली आहे, उपवास पकडायला म्हणजे चतुर्थी पकडायला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी मग दिवसभर मुलींना शाळेत जायचं असतं, ह्यांनासुद्धा जॉबवरती जायचं असतं. मग त्यासाठी मी काय केलेली आहे, खिचडी जी आहे ती बनवलेली आहे. प्रतीक्षानं दही आणि साबुदाणा जो आहे तो नैवेद्य दाखवण्यासाठी घेतलेला आहे. पण तिने शाळेमध्ये जे प्रॅक्टिकल शिकवलेलं आहे त्याच्यामध्ये तिने काय केलेलं आहे, त्यातले जे गुड बॅक्टेरिया जे आहेत त्या बघितलेल्या आहेत. त्यामुळे तिला खायची इच्छा तर नाही होत, पण ती प्रत्येक वेळेस खाता वेळेस सगळ्यांना दाखवते की बघा यात किती गुड बॅक्टेरिया आहेत ते. आणि अशी होती आपली चतुर्थीच्या दिवशीची काय साबुदाणा खिचडीची रेसिपी. आणि गुरुवारची जी पूजा आहे ती मी तुम्हाला सर्वात अगोदर शेअर केलेलीच आहे. आणि इथे जी आहे ही आपली संध्याकाळचं नैवेद्याचं ताट आणि आरती जी आहे ती मी करून घेतलेली आहे. सर्वजण आरतीला घरी होते आणि सर्वांनी मिळून आम्ही काय केलेली आहे, आरती केलेली आहे. काय हे आहे माहीत नाही, हिनं काय केलं केलं आरतीच्या वेळेला थोडीशी लाईट गेली होती, त्यासाठी थोडासा अंधार हिच्यामध्ये आलेला आहे. तर चला आजचा गुरुवारचा दिवस आपला असा गेलेला आहे आणि पूजा वगैरे जी आहे ती डिटेलमध्ये मी तुम्हाला शेअर केलेली आहे. त्यासाठी थोडीशीच आजची पूजा जी आहे ती झाल्याच्या नंतर मी तुम्हाला शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.